हिरवीगार वनराई, त्यात खळखळ वाहणारी नदी आणि येथे मुख्य रस्त्याशेजारी घुमटीवजा मंदिर, भक्तांच्या नवसाला पावणारा एक पाषाणरूपी परमेश्वर म्हणजेच बैरागी श्री कसारतका महापुरुष. श्रावणाच्या आधी आषाढ महिन्यात नवस फेडण्याच्या उद्देशाने वनभोजनासाठी कासारटाकाला स्थानिकांबरोबरच पर्यटकांची सुद्धा एकच गर्दी होते. मालवण शहरापासून अवघ्या 11 किलोमीटरवर असणारे श्री कसारतका हे धार्मिक ठिकाण. या देवस्थानामागे एक दंतकथा खूप प्रचलित आहे. शिवपूर्व काळात येथे वाहतुकीची साधने उपलब्ध नव्हती, तेव्हा येथील लोक नद्या डोंगरातून वाट काढत पायी चालत व्यापाराधीन करत. त्या काळात बायकांना बांगड्या भरण्यासाठी कासार गावोगावी फिरत असे. असाच एक कासार मालवण चौकेमार्गे आपल्या धामापूर गावात जायचा. पहाटेच्या प्रहरी निघालेला कासार सूर्य माथ्यावर आला की मालवणला पोहोचायचा. मग दिवसभर महिलांच्या हातात बांगड्या भरून सूर्य मावळतीच्या वेळेला उरलेले बांगड्या आणि पैशाची गाठोडे घेऊन घरी परतायचा. हा या कासाराचा नित्यक्रम बनला होता. एके दिवशी घरी परतत असताना डोंगरात लपून बसलेल्या लुटारूंनी कासाराची वाट अडवली आणि पैशाची मागणी केली. कासाराने त्यांना नकार देतात त्या निर्दयी लुटारूंनी कासाराची मान धडावेगळी करून पैसा अडका लुटून पसार झाले. कासाराची धडावेगळी झालेली मान त्या नदीत पडली. काही कालावधीनंतर कासाराचा अतृप्त आत्मा जागृत होऊन त्या भागात फिरू लागला आणि त्या निर्जन डोंगरातून जाणाऱ्या वाटसरूंना मदत करू लागला. म्हणून त्या कासाराला लोक नवस बोलू लागले आणि मनोकामना पूर्ण होतात नवस फेडूही लागले. नवसाला पावणाऱ्या या कासाराची मान टाकीत पडली म्हणून या स्थळाला बैरागी श्री कसारतका महापुरुष हे नाव पडले. बैरागी कासाराला मटणाचे जेवण फार आवडायचे. घरोघरी बांगड्या विकून आल्यावर मटण आणून जेवण करायचे, त्यावर मस्तपैकी ताव मारायचा आणि शांतपणे झोपायचा. हा त्या कासाराचा दिनक्रम बनला होता. या कासार टाक्याला मटणाच्या जेवणाचा नवस बोलला की आपली इच्छा पूर्ण होते अशी भाविकांची भावना असल्यामुळे आजही लोक कासाराला मटणाच्या जेवणाचा नवस बोलतात. कासार टाकाच्या डोंगरात पुरुष मंडळी तलावाच्या किंवा ओहळाचे पाणी घेऊन अन्न शिजवतात. इथे शिजवलेल्या अन्नाची चवच अप्रतिम असते. इथे शिजवलेले अन्न घरी नेऊ नये असे सांगितले जाते. या ठिकाणी पूर्वी महिलांना प्रवेश नसे, परंतु आता पुरुषांबरोबर महिलाही मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवतात.
श्रावण महिन्याच्या आधी आषाढ महिन्यात रविवार, बुधवार, शुक्रवार या दिवशी भाविकांची तुफान गर्दी झालेली दिसते. रोजच्या ताणतणावाच्या जीवनातून वृक्ष जीवनातील अलिप्त राहणारे हे सुंदर असे हे कासारटाक्यातले धामापूर हे ठिकाण आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.